नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज अक्षयतृतीया आहे. मी तुम्हाला आज करेल गावी घेऊन चाललो आहे. राजापूर तालुक्याच्या पश्चिमेकडील सागरी महामार्गालगत असलेलं एक छोटंसं गाव करेल. या गावचं ग्रामदैवत श्रीदेव मानेश्वराचा आज यात्रोत्सव आहे. करेल, चव्हाणवाडी, निवेली या तीन गावांचं ग्रामदैवत आहे श्रीदेव मानेश्वर आणि श्रीदेव मानेश्वराचा दरवर्षी अक्षय तृतीये दिवशी यात्रोत्सव असतो. हा यात्रोत्सव कसा भरला आहे हे आपल्याला पाहायचं आहे. माझ्यासोबत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. चला आता आपण करेल स्टॉपजवळ पोहोचलो आहोत. डाव्या बाजूला करेल गाव आहे आणि उजव्या बाजूला हे कमान दिसते. इथून आपण श्रीदेव मानेश्वर मंदिराकडे निघालो आहे. अतिशय सुंदर सजावट केलेली आहे. रस्त्याच्या दुतर्फा लाईटिंग केलेली आहे. रात्रीच्या वेळी हे दृश्य आपल्याला पाहण्यासारखं असेल. रात्रीसुद्धा मी पुन्हा एकदा येणार आहे, पण आता आपण दर्शनाला चाललो आहे. पूजा आहे, सत्यनारायणाची महापूजासुद्धा आहे, महाप्रसादाचं आयोजनसुद्धा केलं आहे आणि विविध कार्यक्रम या मंदिरामध्ये आयोजित केलेले असतात. ते सर्व आपल्याला दाखवायचे आहेत. चला आता आपण श्रीदेव मानेश्वर मंदिरापर्यंत पोहोचणार आहोत. चव्हाणवाडी, करेल आणि निवेली या तीन गावांच्या सीमा भागामध्ये हे वसलेलं मंदिर आहे. राईमध्ये, जंगलामध्ये हे मंदिर आहे. या मंदिराकडे जाण्याचा रस्ता आत्ताच एक दोन वर्षापूर्वी तयार झालेला आहे. आता आपण मंदिरापर्यंत पोहोचलो आहोत. या दोन्ही बाजूला ज्या सिमेंटच्या भिंती दिसत, ह्या अणुऊर्जा प्रकल्पाने जमीन संपादित केली आहे त्याच्या ह्या भिंती आहेत. आणि आता आपण मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत. ग- मंदिरामध्ये गर्दी आहे, आरतीचा आवाज येतोय. मला वाटतं सत्यनारायणाची महापूजा संपन्न झालेली असावी. चला मी थेट तुम्हाला मंदिरामध्ये घेऊन जातोय. गाडी पार्क करूया आपण. साई आहे माझ्यासोबत. श्रीदेव मानेश्वराचं दर्शन आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे. आज अक्षयतृतीया आहे, यात्रोत्सव आहे आणि यात्रोत्सवाच्या निमित्ताने आपण मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत. श्रीदेव मानेश्वर, मी मगाशी जसं म्हटलं, चव्हाणवाडी, करेल, निवेली या तीन गावांचं हे ग्रामदैवत आहे. आरती संपन्न झालेली आहे. सर्व भाविक मनोभावे श्रीदेव मानेश्वराची प्रार्थना करतायत. आपणही त्यांच्यामध्ये सहभागी होऊया. या सकाळचे साडे अकरा वाजले आहेत. आपण मंदिरामध्ये पोहोचलो आहोत. थेट गाभाऱ्यापर्यंत मी तुम्हाला घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय. अगदी वेळेवर आपण पोहोचलो आहोत. तुम्हालाही या सर्व धार्मिक विधीमध्ये सहभागी होता येतं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत श्रीदेव मानेश्वराचं दर्शन होणार आहे. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. चव्हाणवाडी, करेल, निवेली या तीन वाड्यांसह बारा वाडीचं जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध असलेलं श्रीदेव मानेश्वर मंदिर आणि या मंदिरामध्ये आपण आहोत. मी आपल्याला थेट गाभाऱ्यामध्ये घेऊन जातोय. या गाभाऱ्यामध्ये आपण श्री शंभूंचं दर्शन घेऊया.
कराय नमः शिवाय. यज्ञयक्षस्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय सनातनाय दिव्याय देवाय दिगंबर तस्मै कराय नमः शिवाय. हर हर महादेव.
दरवर्षी अक्षय तृतीयेला या मंदिरामध्ये यात्रोत्सव असतो. त्याचबरोबर विविध धार्मिक विधी संपन्न होतात. सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन केलेलं असतं. आरती संपन्न झालेली आहे, या आरती घ्या. त्यानंतर मी आपल्याला शिवशंभूंचं दर्शन घडवणार आहे. श्रीदेव मानेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आहोत. मधुकर गावकर हे आहेत. त्याचबरोबर निवेली चव्हाणवाडी या गावचे गावकरसुद्धा सर्व भाविकांच्या स्वागतासाठी तत्पर असतात. श्री देवस्थान कमिटी आहे, त्याचे अध्यक्ष आमचे मित्र मनोहर धुरी हे आहेत. त्याचबरोबर त्यांचे सर्व पदाधिकारी या उत्सवाच्या नियोजनासाठी गेले चार पाच दिवस प्रयत्न करत आहेत. सर्व भाविकांच्या स्वागतासाठी तेही सकाळपासून मंदिरामध्ये उपस्थित आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण शिवशंभूंचं दर्शन घेतो आहोत. शिवशंभूंचं दर्शन घेतल्या घेतल्या या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. दरवर्षी यात्रोत्सवाच्या निमित्ताने सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन केलं जातं. यावर्षी करेल गावाची वर्सल आहे आणि त्या गावातील सर्व ग्रामस्थांनी, चाकरमानी आणि स्थानिक ग्रामस्थांनी पूजा बांधलेली आहे. बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन घडवणारी सत्यनारायणाची महापूजा त्यांनी बांधलेली आहे. सत्यनारायणाच्या महापूजेचं दर्शन घेतल्यानंतर मी आता आपल्याला बाहेर घेऊन जातोय. या बनवतात तिकडे का? कुठे महाप्रसाद कुठे बनवतायत? ते तलावाजवळ काय? ठीक आहे ठीक आहे, हो का, जाऊया जाऊया. धुरी साहेब आहेत आमचे, हे बघा अध्यक्ष.
श्रीदेव मानेश्वर यात्रेनिमित्त आणि अक्षयनिमित्त लाखा शुभेच्छा. तुमचं सर्व जीवन सुखात आणि आनंदात जावो. आणि या ठिकाणी सर्व भाविकांचं आमच्या देवालय समिती आणि तिन्ही वाडीच्या वतीने हार्दिक स्वागत. मानेश्वर देवालय उत्सव समिती चव्हाणवाडी करेल निवेदी याच्या वतीने आपल्याकडे पत्रकार आलेले आहे Rajan Lad, यांचा मी मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो.
भाविकांनी आता दर्शनासाठी रांग लावलेली आहे. मोठ्या प्रमाणावरती गर्दी दुपारच्या वेळी होत असते या यात्रोत्सवाला. संध्याकाळी सुद्धा विविध कार्यक्रम असल्यामुळे गर्दी होत असते. या ठिकाणी सेल्फी पॉईंट उभारलेला आहे. करेलचे जे आमचे चाकरमानी आहेत किंवा स्थानिक ग्रामस्थ आहेत त्यांनी सेल्फी पॉईंटसुद्धा उभारलेला आहे. आणि ही तुम्ही रांग बघताय, मंदिराच्या बाजूने ही दर्शनासाठी रांग लावण्यात आली आहे. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने हा उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत असतो दरवर्षी. या उत्सवाला चव्हाणवाडी, करेल, निवेली या गावातील स्थानिक ग्रामस्थांसह चाकरमानी सुद्धा मोठ्या प्रमाणावर हजेरी लावत असतात. त्याचबरोबर दशक्रोशीतील अनेक ग्रामस्थ सुद्धा या उत्सवामध्ये सहभागी होत असतात. विविध कार्य धार्मिक कार्यक्रमांच्या आयोजनाबरोबरच मनोरंजनाचे कार्यक्रम देखील या उत्सवाच्या निमित्ताने आयोजित केले जातात. थोडीशी दुकानंसुद्धा लावलेली आहेत बाहेरच्या बाजूला. आणि मी तुम्हाला बाहेरच्या बाजूला घेऊन जातो, या मंदिराचा परिसर दाखवतोय. एक पुरातन तलाव आहे, या तलावाकडे मी तुम्हाला घेऊन जातोय. बाराही महिने पाणी या तलावामध्ये उपलब्ध असतं. खूप जुनं पांडवकालीन तलाव आहे असं बोललं जातं. नक्की कधीच आहे मलाही सांगता येईल किंवा इथल्या स्थानिक काही लोकांना मी माहि माहिती विचारली होती, त्यांनाही नीटसं सांगता आलेलं नाही आहे, कारण नक्की माहीत नाही. पण पांडवकालीन हे तलाव आहे एवढं मात्र नक्की बोललं जातं आहे. तुम्ही बघा त्याच्यामध्ये पाणी आहे. आतासुद्धा मे महिना सुरू झालेला आहे.
उष्णता एवढी वाढ वाढलेली आहे तरीसुद्धा इथे मोठ्या प्रमाणावर पाण्याचा साठा आहे. या बाजूला तुम्ही बघताय हे पाण्याचा हा साठा आहे. खूप सुंदर असं तलाव, पूर्वीचं हे बांधकाम आहे, जसं तसं बांधकाम आहे आणि पाण्याचा साठा मोठ्या प्रमाणावरती आहे. कातळ भाग आहे हा संपूर्ण. अतिशय शांत आणि सुंदर परिसर आहे. अनेक सहली म्हणजे शालेय सहलीसुद्धा या परिसरामध्ये येत असतात. त्याचबरोबर वनभोजनासाठी अनेक गावातील लोकंसुद्धा या मानेश्वर मंदिराच्या परिसरामध्ये येत असतात. अतिशय सुंदर परिसर आहे, शांत परिसर आहे. या मंदिराचं एक वैशिष्ट्य सांगितलं जातं की या मंदिरामध्ये शंकराचं मंदिर असूनसुद्धा नंदी नाही आहे, कासवसुद्धा तुम्हाला बघायला मिळणार नाही. आणि विशेष म्हणजे या देवालयामध्ये घंटा नाही आहे. म्हणजे प्रत्येक देवालयामध्ये तुम्हाला घंटा तर दिसणारच आहे, पण या मंदिरामध्ये घंटा नाही. आता ती का नाही हे जाणून घेण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करणार आहोत. कोणाशी बो काही ग्रामस्थ इथे भेटले तर त्यांच्याशी बोलणार आहोत. महाप्रसादाची तयारी सुरू आहे. या बाजूला तुम्ही बघता ही महाप्रसादाची तयारी सुरू आहे. दरवर्षी अक्षय तृतीयेला यात्रोत्सवाच्या निमित्ताने आलेल्या सर्व भाविकांना महाप्रसाद दिला जातो. या महाप्रसादाची तयारी सुरू आहे. रानडे बंधू कोंडसर आडिवरे येथील रानडे बंधू हे जेवण करण्यासाठी किंवा महाप्रसाद बनवण्यासाठी आलेले आहेत. ते महाप्रसाद बनवत आहेत. बघताय तुम्ही, तयारी झालेली आहे. आता बारा वाजत आलेले आहेत आणि संपूर्ण धार्मिक विधी संपन्न झालेले आहेत, आरती झालेली आहे आणि आता थोड्याच वेळात महाप्रसादाचं वाटप होणार आहे. ही तयारी तुम्ही बघताय, महाप्रसादाची सर्व तयारी आहे आणि हे रानडे आहेत कोंडसर येथील. गेल्या वर्षीसुद्धा तेच महाप्रसाद बनवण्यासाठी आले होते असे आम्हाला काही ग्रामस्थांनी सांगितलं. अतिशय सुंदर महाप्रसाद बनवतात ते. जर तुम्हाला कधी तुमच्या कुठच्या कार्यक्रमाला यांना बोलवायचं असेल तर तुम्ही त्यांना नक्की बोलवू शकता. मानेश्वर मंदिरामध्ये आपण आहोत आणि या मानेश्वर मंदिरामध्ये जसं मी ऐकलेलं आहे की हे शंकराचं मंदिर आहे, पण या मंदिरामध्ये नंदी तुम्हाला बघायला मिळणार नाही. काही ठिकाणी कासव असतात, कासव सुद्धा बघायला मिळणार नाही. आणि आणखीन एक विशेष म्हणजे या मंदिरामध्ये घंटा नाही आहे, कारण घंटा नाद करतो आणि आपण देवाचं दर्शन घ्यायला जातो. तर आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की एक वेगळं मंदिर आहे, जंगलामध्ये मंदिर आहे, असं का आहे? ते घंटा का नाही आहे, ते नंदी का नाही आहे, ते कासव का नाही आहे? या माझ्यासोबत माझ्यासोबत चव्हाणवाडीचे नवलू साहेब आहेत. नमस्कार. कारण मागच्या वेळी सुद्धा, मागच्या एका व्हिडिओमध्ये सुद्धा काही जण पुढे हे नवलू साहेबांनी आपल्याला खूप चांगली माहिती दिली होती. या बाजूला राई आहे, त्या राईमध्ये त्यांचं जेवण वगैरे चव्हाणवाडीकरांचं होतं. पण नवलू साहेब, आज मला एक जाणून घ्यायचं आहे, आमच्या प्रेक्षकांना सुद्धा तुम्ही सांगा की हे जे तुमचं मंदिर आहे मानेश्वर,
हां.
जंगलामध्ये मंदिर आहे, आजूबाजूला झाडी झुडपं आहेत. एक विशेष आहे की या मंदिरामध्ये शंकराचं मंदिर आहे पण नंदी नाही आहे, कासव सुद्धा आम्हाला बघायला मिळत नाही, आणखीन एक की घंटा सुद्धा नाही आहे.
नाही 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 नाही.
हे का असं का?
हे जे ते जेव्हा हा ब देव इथे उत्पन्न झाला, हा स्वयंभू, हा स्वयंभू मंदिर आहे, ते ज्याने उत्पन्न झाला खालून, पण त्याला काहीला कुठला त्रास नाही पाहिजे, काणेर नाही पाहिजे.
हम्म. अच्छा, स्वयंभू मंदिर आहे. हम्म.
हा घंटी वाजवायची, ते ताशे वाजवायचं, याला त्याला नफरत होते.
अच्छा, मी कानेर म्हणून एक काही लोकांना कानेर हा शब्द कदाचित समजणार नाही.
हा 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 गोंगाट नाही पाहिजे.
कानेर म्हणजे गोंगाट. हा गोंगाट नाही पाहिजे. बऱ्याच लोकांना समजेल, पण काही सुद्धा प्रश्न विचारले कानेर काय आहे म्हणून मी मुद्दाम खुलासा करतोय.
हा बरोबर आहे. हा त्याला ते गोंगाट नाही पाहिजे म्हणून तो असा त्याला ती घंटी बिंटी काहीच नाही, ताशे बिशे काहीच नाही.
हम्म.
हा आणि दुसरी गोष्ट अशी, इथून जरी बैलगाड्या गेल्या, पुरा पहिल्या पुराणी बैलगाड्या जायच्या, हा हा त्या बैलाच्या गळ्यातली घंटी घाडघाड घाडघाड व्हायची ना, तो त्याला नाच सहन व्हायचा नाही.
हम्म. हां बरोबर, ह्या रस्त्याने पहिल्या बैलगाडीत वाहतूक होते. हां.
त्या कारणाने बैलगाडी पुढे यायची नाही, का करेच्या स्टॉपच्या पुढे यायची नाही.
अच्छा. अच्छा.
तेव्हा ते बै पहिलेच ती घंटी काढून घ्यायची आणि ठेवायची.
हम्म. हम्म. ओके.
आणि ते साखरच्या हद्दी पुढे गेले ना की मग ती घंटी बांधायची.
हम्म. आता मला जवळपास इथे चाळीस वर्ष झाली असतील.
हा बरोबर.
मला मी जे ऐकून आहे की इथून वरात वगैरे जात असेल किंवा येत असेल, ताशा वगैरे वाजवतच जाते, पण इथे आल्यानंतर ते ताशा वगैरे बंद करायचे आणि मग पुढे जाऊन वाजवायचे.
हा हा ताशे बंद करायचे, बंद करायचे, पुढे जाऊन वाजवायचे. त्याला कारण एक त्याला त्या ताशाचा ना त्याला सण व्हायचा, मग ते गोंगाट नाही, घंटा पण नाही आहे.
अच्छा, म्हणजे कुठचाही गोंगाट नको आहे म्हणून घंटा पण नाही आहे.
हा आणि कुणी असंच काही जनावर वगैरे बैल विकत विकत जर नेलं असलं हा तर ह्याला सांगावं करायचं आणि पुढे जायचं.
हम्म. अच्छा.
हा नाही जर सांगावं केला तर तो जनावर बाहेरच्या हद्दीत जायच्या अगोदर मागे येईल.
हम्म. म्हणजे जेव्हा पहिल्या बैल वगैरे गाय वगैरे घेऊन जायचे तेव्हा इथे येऊन सांगायचे की मी घेऊन चाललेलो आहे.
हा हा चाललो आहे, तू सांभाळणार आहेस.
अच्छा, नाही सांगून असंच गेले तर ते, अच्छा, म्हणजे असा अनुभव होते का काय?
हा हा ते मागे येणार इथं अजून पण होते.
अच्छा, पण आता लोकांचा विश्वास नाही या गोष्टी
हा आणि मी विश्वास नाही आहे, पण माझ्या अंदाजाने अजून होत आहे ते अनुभव.
होतंय तसं. मग अनुभव कोणाला अनुभव घ्यायचा असेल तर नक्की घेऊन बघायला हरकत नाही.
हरकत नाही ना.
परीक्षा देवाची कधी घेऊ नये, पण कोणाला असं वाटत असेल की बाबा करून बघूया.
हा परीक्षा कधी घ्यायची नाही. हा त्याच्या मनात इच्छा जर असेल त्याला हे लोक असे सांगतात आपण बघूया, हा तर त्याची हा ह्या अशा गोष्टी आहेत.
हां. अच्छा.
त्याला कानेर
बरं, हे जे मंदिर आहे तुमचं, हे तीन वाड्यांचं असं आम्हाला माहिती आहे, म्हणजे चव्हाणवाडी आहे, करेल आहे आणि निवेली आहे. हे फक्त तीन वाडीचं देवस्थान आहे की आजूबाजू
संपूर्ण बारावाडीचं बारावाडी देव
बारा वाड्यांचं आहे? ओके. बरं, उत्सव मात्र तुम्ही तीन वाडीचे आणि वर्सल असते.
तीन वाडी करतो. वसल कशी आता आता गंमत अशी आहे, एक एका गावाने आता तिघींनी वाडी एकटे झाल्या आणि स संपूर्ण जर त्यांनी एक ठिकाणी केलं हा तर दोन्ही वाडी निघून जाते, एक वाडी राहते.
हम्म.
मग सर्व त्याच्यावरती सामान विमान सर्व काय असतो ना ते त्याच्या अंगावर पडतं.
हां.
मग ते सहसा ज्याच्या त्याच्याकडे पोचवणार हे करणार.
हं, हं, हं.
त्या कारणाने असं होतं की जर राहायला कोण मागत नसल्या कारणाने ती तीन वाडीने असं ठरवलं, एक एक वाडीने आपण हा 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 सगळे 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 उत्सव एकत्र करायचा.
हां, जबाबदारी वाटप केलं आहे. अच्छा, मग त्या त्या वाडीचे सगळे जे चाकरमानी आहेत, सगळे ग्रामस्थ आहेत, ते एकत्र येऊन हा उत्सव चांगल्या पद्धतीने करतात. पण आता मगाशी मी ढोल ताशा ऐकत होतो, तर त्याच्याबद्दल काय अनुभव आहे का?
हा हां,
म्हणजे राजू मला मगाशी सांगत होता की असा प्रयोग झाला होता की ताशा वाजवत वाजवत आलो आणि आले आणि इथे आल्यानंतर तो ताशा फुटला होता.
मग पहिले हो.
हे काही अनुभव आहेत. आता ठीक आहे, नवीन पिढीप्रमाणे लोक आणतायत, हे करतायत, पण त्याला काहीतरी तुम्ही जसं सांगितलं की शांतता पाहिजे, हा शंकर आहे, याला शांतता पाहिजे, म्हणून ती घंटेचा नाद सुद्धा नाही.
नाही,
आता ढोल ताशे वगैरे वाजवतात, म्हणजे काही आता एक दोन वर्ष आम्ही ऐकतोय की हे सुरू झालेलं आहे, त्याच्यासाठी काय केलं होतं मग
त्यासाठी देवाचा हुकूम घेतलेला, हुकूम घेऊनच देतो ताशे.
देवाचं? अच्छा, मला आमच्या लोकांना, प्रेक्षकांना मी सांगा, हुकूम घेणे म्हणजे नक्की काय असतं?
हुकूम म्हणजे देव देवाजवळची मागणी केलेली,
हां, म्हणजे गाराणं घातलेलं किंवा काय म्हणतो आपण त्याला, कौल घेणं म्हणतो, कौल घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर हे सुरुवात झालेली आहे.
कबूल घेणं. हां, त्या त्याने हुकूम दिला तेव्हाच आम्ही हे ताशा ढोल वाजवतो.
ओके, सुरुवात झालेली आहे.
हां, नाहीतर ते असे फुटून जायचे.
ओके ओके, ठीक आहे, ओके.
हां.
नवलू साहेबांबरोबर जवळपास पंधरा ते वीस मिनटं मी या मंदिरासंदर्भात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. मागच्या वेळीसुद्धा त्यांनी आपल्याला खूप चांगली माहिती सांगितली होती. चव्हाणवाडी गावचे जे ग्रामस्थ आहेत ते एक दिवस हे राईमध्ये येतात, जेवण करतात, तिथे वि दगड आहेत किंवा चुली आहेत, ज्या व्हाळ म्हणतो किंवा नदीसारखा जो भाग आहे पाणी जातो, तिथे सुद्धा त्या चुली किती पाणी आलं तर ते वाहून जात नाही, याविषयी त्यांनी बरीच आपल्याला माहिती सांगितली होती. ही माहिती जाणून घेतल्यानंतर मी आता आपल्याला महाप्रसाद रेडी झालेला आहे तिकडे घेऊन जातोय. चला आपण महाप्रसादाचा लाभ घेऊया. ही तयारी झाली, पण तयारी झाली महाप्रसादाची.
दादा हे उचल तिकडे, हे इकडे
काय काय महाप्रसादामध्ये आहे बघा, शिरा आहे, इकडे पुलाव आहे, ते आहे.
एक टेबलावर लावूया. होणार नाही.
हा, फुल फुल मिळत नाही, स्पेस कमी असते ना, ते कमीत कमी वेळेत कमीत कमी याच्यात जास्त दाखवावं लागतं ना, तरी सुद्धा.
ते पूर्ण मिळत नाही बघायला. दोन हवाय का? दोन आणलेले आहेत. दोन आण ना, अतिउत्तम आहे. अतिउत्तम म्हणजे भरा, आपण त्याच्या भरणार पाहिजे ना.
दर्शन झाला, पाया पडून आलात? आलात पाया पडून? प्रसाद, महाप्रसाद. हां हां हां, सही घे ना तिथे. हां हां, पाणीवाल्यांचं महत्त्वाचं पहिला क्लास होतो तुमच्याबरोबर. गावकार काकांनी नंबर लावले हा बघा. नाही आते होऊ दे.
हातात धरू का तू खाशील का भरवू?
जेवणारे जेवताना लोकांना तसंच तरी.
आजचा आजचा जो कार्यक्रम केला तुम्ही घेताय?
हो, चालू आहे, चालू आहे.
हा, आजचा कार्यक्रम जो केलेला आहे की नाही अन्नदानाचा, ते आमचे मित्र आणि महा समाजसेवक, सामाजिक कार्यकर्ते आणि पक्षाचे पण कार्यकर्ते आहेत शिवसेनेच्या, असे हे आमचे मित्र
हां, अच्छा, महाप्रसादाचा अच्छा,
नामदेव गोविंद नागटे.
नाम नामदेव गोविंद नागटे चिंचाडी आणि महाप्रसादाचं आयोजन केलं आहे अन्नदानाचं, तर त्यांचं हार्दिक स्वागत.
हो हो, छान, खूप छान.
मानेश्वरला आमचं मागीलच आहे सर.
अच्छा
हा, आणि मानेश्वर म्हणजे आम्ही पहिल्यापासून लहानपणापासून मानेश्वरला मानायचे.
अच्छा
हा, लहानपणी ते आल्या तर मागीलला आलो की मग मानेश्वराचं दर्शन घेतल्याशिवाय आम्ही पुढे जायचे नाही.
अच्छा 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 अच्छा. म्हणजे आता या होय, यात्रोत्सवाच्या निमित्ताने तुम्ही आला.
आणि त्यांचं सत्व भरपूर काय आहे, जसं रामेश्वर, कात्रादेवी, अंजनेश्वर, हे आपला असे दैवता कुठले कुठले आहे ना, भरपूर काय त्यांची साथ आहे.
हम्म.
गोटरा ठाणेश्वर, पाल्या ठाणेश्वर.
त्या बाजूला तलावाच्या काठी महाप्रसाद सुरू आहे. मी पुन्हा एकदा आपल्याला मंदिरामध्ये घेऊन आलेलो आहे. मंदिराचा पूर्ण जी सजावट आहे ती पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवतोय, मंदिरामध्ये घेऊन जातोय. हो गावकर नमस्कार. सकाळपासूनच या मंदिराचे सर्व गावकार मन मंदिर कमिटीचे अध्यक्ष आमचे मन मित्र मनोहर दरी, त्यांचे सर्व पदाधिकारी भाविकांच्या स्वागतासाठी मंदिरामध्ये सकाळपासूनच उपस्थित आहेत. या मंदिराचा जीर्णोद्धार एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली करण्यात आला होता. तुम्ही बघताय एक वैशिष्ट्यपूर्ण रचना आहे, सजावट केलेली आहे. शिवशंभूची पिंडी आहे. सुंदर फुलांची सजावट या सर्व ग्रामस्थांनी केलेली आहे. उत्सव आहे, सर्व भाविक आनंदामध्ये आहेत, उत्साहामध्ये आहेत. परिसरातील सर्व भाविक या श्रीदेव मानेश्वर यात्रोत्सवाच्या निमित्ताने दर्शनासाठी येत आहेत. दुपारचे अडीच वाजले आहेत. मी आता घरी जाऊन संध्याकाळी परत येणार आहे. या संध्याकाळचा भाग दाखवतोय. रात्रीचे नऊ वाजलेत. मी आपल्याला पुन्हा एकदा त्याच प्रवेशद्वारातून घेऊन जातोय. सकाळी आपण प्रवेश केला होता याच प्रवेशद्वारातून. आता सुंदर अशी विद्युत रोषणाई आपल्याला पाहायला मिळते. ही संपूर्ण विद्युत रोषणाई सागरी महामार्गाच्या करेल स्टॉपपासून अगदी हे पाचशे मीटरवरती मंदिर आहे. पाचशे मीटर अंतरापर्यंत ही सुंदर विद्युत रोषणाई करेल, चव्हाणवाडी, नेवेली गावच्या सर्व ग्रामस्थांनी केलेली आहे. वर्सल आहे यावर्षी करेल गावची. करेल गावच्या सर्व ग्रामस्थांनी चाकरमान्यांनी एकत्रित येऊन हा उत्सव आपल्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने पार पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. विविध स्पर्धासुद्धा आहेत, रेकॉर्ड डान्स स्पर्धा आहेत, संगीताचा कार्यक्रम आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला तो बघता येणार, कारण मलासुद्धा एका वेगळ्या प्रोग्रामसाठी जायचं असल्यामुळे मी आता तुम्हाला विद्युत रोषणाई दाखवून मंदिरामध्ये नेणार आहे. रात्रीचं मंदिर कसं दिसतं हे आपल्याला पाहायचं आहे, ते तुम्हाला दाखवल्यानंतर मी दुसऱ्या कामासाठी जाणार आहे, त्यामुळे तुम्हाला रात्रीचे जे प्रोग्राम आहेत ते या व्हिडिओमध्ये बघता येणार नाहीत. श्रीदेव मानेश्वर देवस्थानच्या वतीने सर्व भाविकांचं स्वागत विद्युत रोषणाईच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. अतिशय नयनरम्य विद्युत रोषणाई या सर्व ग्रामस्थांनी केलेली आहे.
प्रवेशद्वारापासून मंदिरापर्यंत केलेली विद्युत रोषणाई पाहत पाहत मी तुम्हाला आता मंदिराजवळ घेऊन जातो आहे. या ठिकाणी बघताय तुम्ही सर्व स्टॉ ट्रॉफी वगैरे आहेत, ज्या रेकॉर्ड स्पर्धा आहेत त्यासाठी या सर्व ट्रॉफी आणण्यात आलेल्या आहेत. रात्री साडेनऊच्या आसपास रेकॉर्ड स्पर्धेला सुरुवात होणार आहे. हा मंदिराचा संपूर्ण परिसर विद्युत रोषणाई आपण पाहतात. या उजव्या बाजूला रंगमंच आहे, तो नव्यानेच बांधण्यात आला आहे. गेला दोन वर्षापूर्वी तो रंगमंच बांधण्यात आला होता. आज सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी रांग लावली होती. मोठ्या प्रमाणावर भाविक अजूनही येत आहेत. रात्रीचे सव्वा नऊ वाजले आहेत. मी तुम्हाला पुन्हा एकदा मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये घेऊन जातो. त्या ठिकाणी तुम्ही बघताय स्वयंभू श्री शंभूच्या समोर ही नारळाची रास दिसते. मोठ्या प्रमाणावरती भाविक या यात्रोत्सवाला येतात. या बाजूला सत्यनारायणाची महापूजा मांडलेली आहे आणि हा सुंदर असा देखावा, बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन घडवणारा देखावा करेलच्या ग्रामस्थांनी केला आहे. कारण यावर्षी वर्सल जी आहे, जबाबदारी जी आहे ती करेल गावावरती आहे. त्यामुळे करेल गावच्या ग्रामस्थांनी, चाकरमान्यांनी आणि स्थानिक ग्रामस्थांनी अतिशय सुंदर असा बारा ज्योतिर्लिंगांचा देखावा सत्यनारायणाच्या महापूजेजवळ साकारलेला आहे. रात्रीचे साडेनऊ वाजत आले आहेत. रात्रीच्या वेळी यात्रोत्सवाचं स्वरूप कसं आहे, कशा पद्धतीने विद्युत रचना हे सर्व दाखवण्यासाठी मी पुन्हा एकदा करेलला आलो होतो. रात्री रेकॉर्ड स्पर्धेला मला थांबता येणार नाही, कारण मला सुद्धा महत्त्वाच्या कामासाठी जायचं आहे. त्यामुळे मी तो व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही, त्याबद्दल क्षमस्व. श्रीदेव मानेश्वर मंदिराचा यात्रोत्सव या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला होता. हा प्रयत्न आपल्याला कसा वाटला हे सांगायला विसरू नका. आणि आपल्या राजापूर तालुक्याच्या पश्चिमेकडील एक जागृत देवस्थान सर्वदूर पोहोचवण्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा लय भारी कोकण.